नमस्कार मंडळी, मी भाग्यश्री आपल्या Mom's kitchen Joyवर तुमचं स्वागत करते. आज आपण मी माझं वजन 3 महिन्यामध्ये 15 किलो कसं कमी केलं याची मी जर्नी सांगणार आहे. कसं काय कोणत्या टायमिंगला खायचं अगदी साध्यासुध्या पद्धतीनं सांगणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, 10 ते 12 मिनिटाचा व्हिडिओ होईल, त्यामुळे स्किप करू नका, नक्की बघा. हे जर तुम्ही गोल्डन रूल वापरणार तर तुम्ही नक्की तुमचं वजन कमी करू शकता. आता पहिल्यांदा काय करायचं आहे, व्हिडिओच्या सुरुवातीला मला आधी एक सांगायचं आहे की वजन कमी करायचे तर पेशन्स ठेवा, डिमोटिवेट होऊ नका. दुसरं कुणीतरी काहीतरी बोलतंय की बाई तू किती जाडी झाली, केवढी मोठी झाली, म्हणून डिमोटिवेट होऊ नका. पेशन्स ठेवा स्वतःच्यात. स्वतःला बदलायचंय तर मग पेशन्स ठेवलेच पाहिजेत. तर चला मी तुम्हाला सांगते आता काय करायचंय. पहिल्यांदा आपल्याला 4 गोष्टी कमी करायच्यात. साखर, 4 पांढऱ्या गोष्टी, साखर, मैदा, मीठ आणि साखर, मैदा, मीठ आणि भात, ह्या गोष्टी कमी करायच्यात. आता ज्यांना भातच खाण्याची सवय आहे, भाताशिवाय ज्यांचं भागत नाही त्यांच्यासाठी सुद्धा मी सांगणार आहे काय करायचं. दुसरी गोष्ट करायची आता साखर, साखर पूर्णपणे सोडायची आहे. मैदा, मैदा पूर्णपणे सोडायचा आहे. अजिबात मैद्याचा पदार्थ, बाहेरचा पदार्थ, फास्ट फूड, हॉटेलचं जेवण अजिबात काही सुद्धा खायचं नाही. आता दुसरी जी गोष्ट करायची आहे ती ही वेट लॉस पावडर. ही वेट लॉस पावडर तुम्हाला बनवायची, ज्याच्यामध्ये 50 ग्रॅम जिरे, 50 ग्रॅम ओवा, एक दालचिनीचे 1-2 तुकडे, मेथीदाणे 2 चमचे आणि आपली कच्ची बडीशेप असते ना, ती बडीशेप ती आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायची आहे आणि त्याची अशी पावडर बनवायची. ही पावडर तुम्हाला रोज प्रत्येक जेवणानंतर, सकाळच्या म्हणजे दुपारच्या जेवणानंतर आणि संध्याकाळच्या जेवणानंतर 1 ग्लास पाण्यामध्ये मिक्स करून एक 10-15 मिनिटांनी प्यायचे. दाताखाली कण येऊ शकतात, चावून चावून खायचे. आता ज्यांना पोटाचा वगैरे आग वगैरे पडते पोटाला, त्यांच्यासाठी डिटॉक्स वॉटर आहे. आता ह्या डिटॉक्स वॉटरचं सुद्धा मी सगळं शेअर करणार आहे, पण एकाच व्हिडिओमध्ये सगळं होणार नाही. तुम्ही परत म्हणचाल किती व्हिडिओ मोठा बनवला. तर आता काय करायचं मी तुम्हाला सांगते. आता माझं वजन होतं 84 किलो, ॲक्च्युली 103 किलो माझं डिलिव्हरीमध्ये होतं, पण ॲटोमॅटिक तुम्हाला माहिती आहे डिलिव्हरी झाल्यावर कमी होतं. पण नंतर 84 किलोचं वजन मी 70 ते 71वर मी आता येऊन पोचलेली आहे. आता मी जसं सांगणार तसं तुम्ही केल्यावर तुमचंही वजन कमी होणार आहे आणि मी सुद्धा तुमच्याबरोबर आहे वजन कमी करण्यामध्ये. लक्षात ठेवा, माझं सुद्धा वजन कमी होणार आहे. मी माझं वजन तुम्हाला दाखवणार आहे. हे वजन आपल्याला शेवटपर्यंत कमी करायचं आहे. तुम्ही पण तुमचं वजन आज मोजून घ्या आणि मी सांगितलेली पथ्य पाळा. मी शॉर्ट व्हिडिओमध्ये माझं डेली रुटीन टाकणार आहे, काय कसं कोणत्या टायमिंगला मी खाते, जे मी खाल्लंय तेच मी तुम्हाला सांगणार आहे, वेगळं काही सांगणार नाही. जे मी खाते तेच दाखवणार आहे, ते तुम्ही खा. आणि अगदी साध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये जे मिळतं, म्हणजे सगळीकडे सगळं मिळतं, मी महाराष्ट्रात राहते, आपल्या महाराष्ट्रात जे मिळतं अगदी साधी भाजी, चपाती, भाकरी खाऊनच आपल्याला वजन कमी करायचं आहे. आता दोन गोष्टी आहेत, ज्याचं खूप वजन वाढलंय त्यांनी काय करायचं आणि ज्यांना इन जनरल आहे, ज्यांना जास्त नाही नॉर्मल कमी करायचं त्यांच्यासाठी असे दोन डाएट प्लॅन मी एकत्र सांगणार आहे तुम्हाला. आता बघा, सकाळी जेव्हा तुम्ही उठता, सकाळी उठल्या उठल्या बिना ब्रश करता तुम्हाला पहिल्यांदा कोमट पाणी प्यायचं आहे, 1-2 ग्लास. आणि पाणी गटकन प्यायचं नाही, उभं राहून पाणी पिलं तरी काही गुडघ्याचा वगैरे त्रास होत नाही. फक्त तुम्ही एक झिप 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 हळूहळू थोडं थोडंसं करून करून पाणी प्यायचं आहे, बरोबर. 2 ग्लास गरम पाणी पिला, त्याच्यानंतर तुमचा ब्रश वगैरे पोट वगैरे साफ झालं, त्याच्यानंतर तुम्हाला रात्रीच 4 बदाम, एक अक्रोडचा तुकडा, अक्रोड आवडत नसेल, अक्रोड थोडंसं कडवट असेल तर 4 बदाम, आपले काळे मनुके असतात, तुम्हाला माहीत असेल, आपण म्हणतो रक्तवाढीसाठी खातात, ते मनुके 4 बदाम भिजत ठेवायच्यात रात्रीचे, ते आपलं ब्रश झाल्यानंतर खायचे. खाल्ले. आता 9च्या नाश्त्याला तुम्ही नाश्ता भरपेट नाश्ता करायचा आहे. असं नाही की नाश्ताच केला नाही, नकोच नाश्ता करायला वगैरे, असं नाही. तर तुम्ही काय करायचं आहे नाश्त्याला, तुम्हाला काय खायचं आहे ते खा, पोहे खा, उपीट खा, आप्पे खा, मुगाचे चिले खा, आपले मुगाचे दिरडे खा, थालीपीठ खा, ज्वारीचं थालीपीठ खा, बाजरीचं थालीपीठ खा, गव्हाचं थालीपीठ खा, अजून काय ऑप्शन येऊ शकतात, स्प्राउट्स खा, सॅलड खा. सॅलड जर खाल्लं ना तुम्ही तर त्याच्यामध्ये आपल्याला पनीर घ्यायचं आहे फ्राय करून, अगदी कमी तेलामध्ये फ्राय करून, पण फक्त सॅलडवर नाही, सॅलड्समुळे फायबर मिळतात पण शरीराला प्रोटीन्सची गरज असते. तुम्हाला पनीर आवडत नसेल तर तुम्ही डाळी खाऊ शकता, कडधान्य खाऊ शकता. पहिली लोक काय पनीर खाऊनच प्रोटीन्स वाढवत नव्हते. जे नॉन व्हेजिटेरियन प्युअर व्हेजवाले लोक असतात ते काय नॉनव्हेज खाऊनच पनीर त्यांचं प्रोटीन्स वाढवत नाही. एखाद्याला पनीर आवडतच नाही, तुम्हाला माहिती आहे गावाकडच्या लोकांना पनीर आवडत नाही, शेतात काम करतात बायका, बरोबर, तरी पण वजन कमी होत नाही. घरातली सगळी कामं, सगळी जबाबदारी असते. माझंसुद्धा, मी सगळं ऑफिसचं घरचं सगळं करत होते, माझा एक इंचभर हटला नाही. पण त्याच्यावर इतका स्टडी केला मी, इतका स्टडी केला, म्हणजे काय माझं चुकतंय ते मी सगळं लिहून काढलं. मग आता तुम्हाला सांगते, सुरुवात करते. आपलं पहिल्यांदा सुरुवातीला 2 ग्लास गरम पाणी पिले, त्याच्यानंतर बदाम खाल्ले, बदाम आणि मनुके खाल्ले. आता नाश्त्यामध्ये तुम्हाला आवडते ते खा, पण लक्षात ठेवा तेल तुम्ही जेवढं वापरता रेग्युलर त्याच्यापेक्षा हाफ तेल वापरायचं आहे. म्हणजे तुम्ही 2 पळ्या टाकत असाल तर तुम्ही 1 पळी टाका, 1 पळी टाकत असाल तर अर्धी पळी, म्हणजे थोडं प्रमाण कमी करायचं. कारण तेल, फॅटी ॲसिडसुद्धा शरीराला महत्त्वाचे आहे. तेल अगदी झिरो सोडायचं नाही आहे. शरीरात तेलाची सुद्धा गरज आहे, प्रत्येक गोष्टीची गरज आहे. देवानं बनवलेल्या गोष्टी बनवल्यात म्हणजे त्या शरीरात गेल्याच पाहिजेत, बरोबर. आता मी तुम्हाला सांगते काय करायचंय. तेल थोडंसं वापरायचंय. तुम्हाला जर तेल वापरायचं नसेल तर तूप वापरायचंय, पण फक्त तूप नाही वापरायचं. एका टायमिंगला तेल, एका टायमिंगला तूप. आता मी कसं करते, जेव्हा सुकी भाजी असते, टिफिनला आपण देतो सुकी भाजी, सुकी भेंडीची भाजी देतो, गवारीची भाजी देतो, बटाट्याची भाजी देतो, तर त्याच्यामध्ये तूप वापरायचं. ज्याच्यामध्ये सुकी भाजी आहे, ज्याला आपण म्हणतो का नाही टिफिनला दिल्यावर तरी नाही दिसली, ते पण असतो प्रॉब्लेम आपल्याकडे इन जनरल, तरीच नाही बाबा ह्याच्या डब्याला, मग त्यावेळेला तूप वापरायचं आहे. आता संध्याकाळची भाजी जेव्हा आपण एकत्र जेवण करतो त्याच्यामध्ये तेल वापरायचं आहे, पण किती, तुम्हाला तुमचं रेग्युलरचं माप माहीत असेल तेवढंच वापरायचं आहे. आता पनीर किंवा छोलेची भाजी किंवा तुम्हाला जे आवडतं ते खायचं आहे, काही खाणं सोडायचं नाही आहे. त्या जी काही भाजी आवडत असेल त्यावेळेला बटर वापरायचं आहे. किती प्रमाणात, खपाखप किती वापरतो तेवढं नाही वापरायचं, जेवढं नॉर्मली वापरता. आपण काय करतो, तेल पण वापरतो, बटर पण वापरतो, भाजी झाल्यावर वरून बटर टाकतो, एवढं नाही. आणि हे एवढ्या दिवस करायचं नाही आहे, तुम्ही फक्त 3 महिने हे करायचं आहे. 3 महिने एकदा तुम्हाला तुमचं वजन वाटलं की आपलं वजन तर कमी होणारच, पण आता ठीक आहे, आपण बरोबर आपल्याला एवढा शेप पाहिजे होता, एवढा शेप झालेला आहे. आता फिडिंग मदरचं कसं होतं, फिडिंग मदरचं आपलं बॅकचं पण वजन आणि चेस्ट सगळं म्हणजे ब्रेस्ट पण सगळीच साईज वाढते, बरोबर. ज्यांना 2 मुलं आहेत त्यांनासुद्धा हे होतं, म्हणजे एक मुलं असो 2 मुलं असो बाईचा शेप बदलतो. पण आता लक्षात ठेवा, कमी तेल, कमी बटर, कमी तूप, साखर बंद, बंद म्हणजे बंदच. चहा, साखर जास्त पोटात कशामुळे जाते, चहामुळे. अजिबात चहा प्यायचा नाही. जेव्हा तुम्ही सकाळी बदाम खाताना त्यावेळेला एक ब्लॅक कॉफी किंवा ग्रीन टी घ्यायची आहे. आणि संध्याकाळी चहाच्या टायमिंगला जेव्हा आपण दुपारचं जेवण केलं, दुपारचं जेवण केल्यानंतर 5 वाजता आपल्याला भूक लागते, त्या 5 वाजता थोड्याशा लाह्या मुरमुरे जे बोलताना आपण तुम्ही मुरमुरे, त्याच्यामध्ये कांदा टोमॅटो, कांदा नसेल वास येतो असं आवडत असेल तर टोमॅटो, काकडी, गाजर टाकायची आणि खायची. आता मी तुम्हाला पूर्ण सुरुवातीपासून सांगते. सकाळी उठल्या उठल्या 2 ग्लास गरम पाणी, नंतर बदाम, मनुके आणि एक ग्रीन टी किंवा ब्लॅक कॉफी तुम्हाला आवडेल ते, किंवा ब्लॅक टी. त्याच्यानंतर नाश्त्यामध्ये नाश्ता कमी तेलाचा करायचा आहे, कमी तेलाचा करायचा आहे, एक बाउल भरून करायचा आहे. तुम्हाला जर वाटतंय की नाही माझं पोट भरलं नाही, आता तुमचं पोट कसं भरणार हे पण मी तुम्हाला सांगते. बाउल भरच घ्यायचं आहे, बाउल नाही तुम्ही बाउल भर पण खाणार नाही, मी सांगते कसं करायचं. आता जेवणामध्ये सकाळी संध्याकाळी दोनदा आपण जेवतो, तर एकदा तुम्ही भाकरी खाल्ली तर संध्याकाळी चपाती खायची, दुपारी चपाती खाल्ली तर संध्याकाळी भाकरी खायची. पण ज्यांना फास्ट वजन कमी करायचं आहे त्यांनी दोन्ही टाईम भाकरीच खायची. भाकरी खायची म्हणजे किती पण नाही खायची, बरोबर.
एवढी आपला तळहात जेवढा आहे ना तेवढी भाकरी खायची, एवढी भाकरी खायची, तव्यावर भाजलेली भाकरी खायची आहे. ओके, एवढी भाकरी खायची आपल्याला. आता तुम्हाला सांगते मी, आपलं तुमचं झालं दुपारचं जेवण झाल्यानंतर 5 वाजता किंवा 6 वाजता तुम्हाला कधी, आता माझं ऑफिसच्या टाईमनुसार मला भूक लागायची, आता वेगळं आहे थोडंसं रुटीन प्रत्येकाचं वेगळं असतं. आता तुम्हाला 5 ते 6 वाजता भूक लागली, मुरमुरा, फुटाणे, फुटाणे म्हणजे तुम्ही म्हणसाल मिठाचे नाही, ते आपण भट्टीतून जे भाजून आणतो ना ते वाले फुटाणे, फुटाणे, सलाड, एखादं काकडी खा, गाजर खा, ब्लॅक कॉफी पिया तरतरी येण्यासाठी. झालं. संध्याकाळच्या जेवणामध्ये जर तुम्हाला भात खायचाच असेल कंपल्सरी तर तुम्ही फक्त भात आणि भाजीच खायची आहे, भाकरी नाही, चपाती नाही. भात खाल्ला तर भाकरी चपाती खायची नाही, भाकरी चपाती खाल्ली तर भात खायचा नाही, समजलं? आता सगळ्यात कमी पोटात कमी अन्न जाण्यासाठी, अन्न कमी नसतं जेव्हा आपण पोटात ॲटोमॅटिक अन्न कमी केलं की आपली चरबीच आपल्याला एनर्जी द्यायला लागते, म्हणजे चरबीच आपलं अन्न शरीर खायला लागते, म्हणजे चरबी कमी वितळायला सुरुवात होते. म्हणून मी काय करायचं सांगते, एक घास चपाती घेतली, भाकरी घेतली, काय असेल ते, एक टाइम चपाती एक टाइम भाकरी. भाकरी जी आहे तिचे 30 तुकडे करायचे. तुम्ही सावईकरांना फॉलो करत असाल, त्यांना मी फॉलो केले. चपातीचे किंवा भाकरीचे 30 तुकडे करायचे, एवढे एवढेसे, आपण हे बोटाचं कांडा आहे ना, एवढे एवढेसे तुकडे करायचे, छोटे छोटेसे. तो प्रत्येक तुकडा तोंडात पाणी होईपर्यंत चावून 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 खायचा आहे. म्हणजे तुम्हाला 25 ते 30 मिनिट लागले पाहिजेत प्रत्येक जेवण करायला. आता एवढा तर वेळ आपण स्वतःसाठी देऊ शकतो, बरोबर? कोणतीही एक्सरसाइज करण्याची गरज नाही, काही वेगळं करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त एकच गोष्ट करायची आहे, मी दिलेला डाएट फॉलो करायचा आहे आणि प्रत्येक घास चावून चावून खायचा आहे आणि साखर आणि मैदा बाहेरचे पदार्थ अजिबात खायचे नाही. आता एक दिवस ठेवायचा चीट डे, त्या दिवशी काय करायचं सांगते. ही पावडर तर तुम्हाला प्यायचीच आहे, बरोबर? ही पावडर तर तुम्हाला प्रत्येक जेवणानंतर मी सांगितले हे प्यायचीच आहे. नसेल आवडत तर तुम्ही डिटॉक्स वॉटर बनवू शकता. आता प्रत्येक जेवणानंतर पिला तुम्ही, झोपण्याच्या आधी शतपावली म्हणतो ना, डायरेक्ट जेवण करून झोपायचं नाही. सकाळी 20 मिनिट, दुपारी 20 मिनिट आणि संध्याकाळी 20 मिनिट असं जर तुम्ही कॅल्क्युलेट केलं तर 1 तास होतो. फक्त दिवसातून स्वतःसाठी एवढा वेळ काढा, 1 तास चाला. भरभर चालायचं नाही, नॉर्मल हळूहळू चालायचं आहे, पण पूर्ण बॉडी हलली पाहिजे. मोबाईल घेतलाय मी चालती असं नाही, बिना मोबाईल घेता चालायचं आहे. तुम्ही एवढंच करा, मी एवढंच केलेलं आहे. मी फक्त एकच गोष्ट एक्स्ट्रा केली आहे, ती जर तुम्हाला करायची असेल तर तुम्ही करू शकता. मी 1 तास नाही चालली, मी 2 तास चालते. 2 तास आता कसं चालते, मुलीला स्कूलला आणायला जाते मी, मुलीचं स्कूल लांब आहे, तर मी काय करते, पूर्ण 3 किलोमीटरभर चालत जाते आणि रिक्षानं घेऊन येते. असं तुम्ही करू शकता, पूर्ण चालत जायचं, रिक्षानं घेऊन यायचं. म्हणजे मी इथून जाते 2-3 किलोमीटर, परत माघारी येते. स्कूल जवळ आहे, पण मी तिच्या स्कूलच्या टायमिंगच्या आधी निघते आणि चालत चालत येते. जिथं आपल्याला वाटतं आता टायमिंग झाला आहे तिथून रिक्षानं घरी यायचं. असं करा. आता तुम्ही गावाकडे राहत असाल, खेडेगावाकडे, तुम्हाला शेत आहे, घराच्या बाहेर चालायला असेल किंवा जमत नसेल तर तुम्ही पहाटेचं सुद्धा चालायला जाऊ शकता. स्वतःसाठी वेळ काढा. वजन कमी करणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माझे फोटो तुम्ही बघितले असतील की मी एवढी एवढीशी होते, केवढी झाले काय, मी म्हणजे विचित्रच दिसतं माणूस. वजन वाढलं की त्याचं सगळं सगळं खराब होतं, सगळं. म्हणजे तुम्ही एकदा वजन कमी करा. मी तुम्हाला स्किनचं सुद्धा रुटीन सांगेल, स्किन कशी ग्लोईंग स्किन तुम्ही बघू शकता. म्हणजे की मी स्किनला साबण नाही, फेसवॉश नाही, काही वापरत नाही, ते सुद्धा मी सगळं सांगणार. पण पहिल्यांदा तुम्ही वजन करा, मी तुम्हाला परफेक्ट बनवणार आहे. जशी मी झालेली आहे तसं तुम्हाला, मला अजून व्हायचं आहे पण तुमच्याबरोबर व्हायचं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते की माझ्याबरोबर या. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, कोणाकोणाला वजन कमी करायचं आहे लाजू नका. तुम्ही जिथं लाजणार तिथंच तुमचा कॉन्फिडन्स डाऊन झाला आहे, तुम्ही मोटिवेट नाही आहे, हे मला समजते आहे. वजन कमेंट करा, वजन कमेंट करू नका की मला वेट लॉस जर्नीमध्ये यायचं आहे एवढंच कमेंट करा. तुम्हाला जर वाटत असेल, कसं तरी वाटत असेल तर तुम्ही फक्त आहे मी तुमच्याबरोबर एवढं तर सांगा, त्यांना माझा कॉन्फिडन्स वाढेल. माझ्याबरोबर बोलल्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. चला तर मग मी व्हिडिओचा शेवट करत आहे. तर नक्की तुम्ही या गोष्टी फॉलो करा. आपल्याकडे रेसिपीज आहेत बघायला. मी असं नाही की रेसिपीज सोडल्यात, रेसिपीज पण मी करत राहणार आहे. तुम्हाला जर कोणत्या कमी तेलाच्या भाज्या जमत नसतील तर मला कमेंट करा, मी कशा करायच्या ते सांगते. आणि आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. पहिल्यांदाच मी कॅमेरासमोर आली, माझा कॉन्फिडन्स डाऊन करू नका. मी येत नव्हते, तुम्ही माझ्या तब्येतीवर जाऊ नका, याच्यापेक्षा जास्त तब्येत होती माझी आणि मला अजून कमी करायची आहे म्हणून मी कॅमेरासमोर आलेले आहे. पब्लिकली आपण कोणती गोष्ट अनाऊन्स केली की आपण सिरियस होतो, म्हणून मी पब्लिकली आज आलेले आहे रोहिणीताईंमुळे. आणि एक गोष्ट सांगते, मी इम्परफेक्ट असेल, तुम्हाला वाटत असेल की हिची काय एवढी, पण माझं जे आहे ते रिअल आहे, तुमच्यासमोर मी बारीक होणार आहे. तर मग नक्की आपल्याला फॉलो करा.